नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचं आंबट तिखट गोड असं चटपटीत लोणचं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण कैरीचं चटपटीत असं लोणचं बनवणार आहोत, आंबट तिखट गोड असं. तर इथे मी या कैऱ्या घेतलेल्या आहेत, एकदम मस्त ताज्या ताज्या आहेत. तर आता आपण त्या पहिल्या कट करून घेणार आहोत. फक्त आपल्याला याचं वरची थोडी लस काढून घ्यायची आहे आणि सोलरच्या साहाय्याने आपल्याला हा आता सोलून घ्यायचा आहे. आज जो आपण लोणचं बनवणार आहोत ना, एकदम चटपटीत एकदम मस्त आंबट तिखट गोड असं बनवणार आहोत. आता आपल्याला ही जी कैरी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. याला जर बाटा असेल समज तर मग साईडून अशी कट करायची आहे बघा. आणि याचे जे असे कप काप आहेत ना, असे आपल्याला पातळ पातळ असे करून घ्यायचे ते बघा, असे छोटे मोठे जसे पाहिजे तसे पण असे पातळ पातळ आपले असे काप करून घ्यायचे छोटे छोटे बघा असे. हे बघा, आता अशा प्रकारे बाकीचे सर्व ज्या कैऱ्या आहेत त्यासुद्धा मी अशा प्रकारेच कट करून घेणार आहे. हे बघा, ही कैरीच असल्यामुळे याला असा बाटा अजून आलेला नाही आहे. तर सर्व कैऱ्या मी अशा प्रकारेच कट करून घेते. हे बघा, तर इथे मी सर्व कैऱ्या कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण कैरीचं लोणचं बनवायला घेणार आहोत. तर इथे मी एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल घातलं तरी चालणार आहे. थोडंसं मेल्ट होऊन द्यायचं आहे आपल्याला. आपलं इथे तूप आता मेल्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचे मोहरी टाकणार आहोत. मोहरी थोडी तडतडून द्यायची आपल्याला. गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि एक चमचा याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहोत. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे, एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला याच्यामध्ये पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे इतके पाणी घालून घ्यायचं आहे. आपण तूपसुद्धा घातलेलंच आहे, पण आपण याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालून घेणार आहोत. कसं आहे ना, पाणी घातलं की पाक असा ना कडक वगैरे होत नाही आणि गूळ विरघळायला सुद्धा मदत होते. इथे आपला गूळ पूर्णपणे आता मेल्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक पाव चमचा इतकी हळद आणि पाव चमचा इतकंच आपल्याला जिरेपूड टाकायची आहे. थोडं मिक्स करूया आणि एक चमचा याच्यामध्ये आपण टाकणार आहोत छोटा चमचा मीठ. तर हे आपलं आता रेडी झालेलं आहे. आता आपण जी कैरी कट करून घेतलेली आहे ती आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर ही मस्त अशी याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यातच आपल्याला ही पूर्णपणे अशी आता शिजून सुद्धा घ्यायची आहे. आपली मिक्स करून झालेली आहे. आता आपण झाकण ठेवून आपल्याला ही शिजून घ्यायची. हे बघा, इथे आपली एक पाच सात मिनटं झालेली आहेत. आपण आता चेक करून घेणार आहोत. आता इथे ना कैरीला पाणी सुटलेलं आहे. बघा, कैरीमध्ये जे पाणी असतं ते आता इथे सुटलेलं आहे. त्यासाठी आपल्याला ही हे पाणी जे आहे ते सर्व आपल्याला पूर्णपणे आटून घ्यायचं आहे आणि कैरीसुद्धा आपल्याला शिजून घ्यायची. हे बघा, कैरी आपली आता शिजलेलीच आहे, पण हे पाणी आता आपल्याला आटून घ्यायचं आहे. पुन्हा आता आपण झाकण नाही ठेवणार आहोत, फास्ट गॅसवर आपल्याला हे आटून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी सात आठ मिनटे जरा मोठ्या गॅसवर पहिलं थोडं आटून घेतलं आणि आता कमी गॅसवर आपण ठेवलेलं आहे. इथे आपलं हे आता लोणचं आहे ना कैरीचं चटपटीत असं हे बघा तयार झालेलं आहे, रसरशीत झालेलं आहे मस्त असं. आता हे आपण काढलं ना की नंतर मग ते थोडं घट्ट होतं. तर आता हे आपण काढून घेणार आहोत. तर इथे आपलं चटपटीत कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आणि खूप टेस्टी झालं आहे, एकदम मस्त लागतोय. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.